माँ माँ होती है प्यारे, पिता पिता होता है प्यारे. अरे आयुष्यभर तो पिता आमच्या लेकरासाठी कष्ट करतो रे. आयुष्यभर तो पिता ठोकरा खातो का? माझं लेकरू आनंदाने जगावं. येथे साईडला माझ्या मित्रांनो तुम्ही भरपूर आहात. त्या भावाचं एवढंच ऐका गड्या, आपला बाप फाटक्या कपड्याचा आपल्याला नाही कळत, तेवढी त्याला समजून घेण्याची पात्रता आमच्यामध्ये नाहीये. पण ऐका, अरे तो फाटक्या धोत्राचा बाप आमच्यासाठी रात्रंदिवस एक करतो रे माझ्या मित्रांनो. अरे ऊन बघत नाही, वारा बघत नाही, पाऊस बघत नाही, माय बाप तो रात्रंदिवस कष्ट करतो का? जे कष्ट मी भोगले ते कष्ट माझ्या लेकराने भोगू नये, बस एवढीच त्याची अपेक्षा आहे. ज्या गरिबीमध्ये मी जीवन जगलो त्या गरिबीमध्ये माझ्या लेकराने जीवन जगू नये. जे कष्ट मी सहन केले ते कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येऊ नये, एवढी स्वच्छ आणि प्रामाणिक भावना फक्त एका पित्याचीच असू शकते ना. पण आज त्याच पित्याला जेव्हा माणूस, जेव्हा मुलगा उलट बोलतो ना, तेव्हा त्याच्यावरती काय बीतते. एक वाक्य व्यवस्थित ऐका. बाप जगाशी लढू शकतो, पिता जगाशी लढू शकतो. अरे तो बाप कुणा समोर झुकत नाही रे, कुणा समोर झुकत नाही. आणि केवढंही मोठं संकट आलं तरी तो पिता तुटत नाही, खंबीरपणे उभा राहतो. अरे प्रत्येक संकटाशी तोंड देण्यासाठी समर्थ राहतो माय बाप. प्रत्येक संकटाला तो पिता तोंड देतो, नाही घाबरत कुठल्या गोष्टीला, खंबीरपणे आपल्या परिवाराला सांभाळायला उभा राहतो. पण ऐका माझ्या मित्रांनो, ज्या दिवशी मुलगा मोठा होतो, किशोर अवस्थेमध्ये येतो आणि त्याच पित्याला तो मुलगा म्हणतो, काय बाबा काय कमवून ठेवलं आमच्यासाठी? अरे स्वतःही भिकारी राहिले, आम्हालाही भिकारी ठेवलं, काय कमवलं आमच्यासाठी बाबा? म्हणून जरा शांत बसत जा. ज्या दिवशी मुलगा बापाला उलट बोलतो ना मित्रांनो, त्या दिवशी खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून पुढे तो पिता जिवंत असून सुद्धा जिवंत प्रेत प्रेत म्हणून फिरतो. त्या दिवसापासून तो पिता जिवंत असून सुद्धा मेलेला असतो. बाप जगाचे किती संकट आले तरी सहन करतो, पण स्वतःचीच औलाद, स्वतःचीच मुलं, स्वतःचा पुत्र जेव्हा पित्याला उलट बोलतो ना, तेव्हा त्या बाबाचं परिपूर्ण हृदय खचलेलं असतं. तेव्हा तो फक्त शरीराने जिवंत असतो, मनाने तो केव्हाच मेलेला असतो. म्हणून फाटक्या धोत्राची, त्या फाटक्या त्याच्या बनेनाची कधीतरी काळजी करा. हं?
कथा कमी ऐका हो, माझं स्पष्ट मत आहे. बरेचसे महाराज लोक तुम्हाला सांगतील कथा सुना, कथा ऐका, कथा ऐका, कीर्तन ऐका, भजन करा. मी म्हणतो कथा कमी ऐका, भजनही कमी करा, कीर्तनही कमी ऐका. फक्त जेवढे ऐकले ते कसे ऐकले आणि आमच्या जीवनामध्ये काय परिवर्तन केलं याचा विचार करा. कथा कीर्तन कमी ऐका पण आमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडू द्या. कथा कीर्तन कमी ऐका, आमच्या माता पित्याची सेवा करा. कथा कीर्तन कमी ऐका, माता पित्यांना आदर द्यायला शिका. कथा कीर्तन कमी ऐका राजांनो. फक्त मायबापाला दोन शब्द प्रेमाचे एवढीच अपेक्षा आहे ना, ते बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काहीच गरज, काहीच करण्याची गरज नाही. ना कुठे तीर्थाला जाण्याची गरज, ना कुठे काशीला जाण्याची गरज. सकल तीर्थाची दुरी जी एका माता पिता रे, सर्व तीर्थ एका आई वडिलाच्या चरणावरती आहेत. पुंडलिक रायांनी फक्त माता पित्याची सेवा केली, फक्त माता पित्याची सेवा केली. जगाच्या बापाला पुंडलिकासाठी यावं लागलं आणि पुंडलिकाने मागे वीट भर भिरकावली. नामदेव राय तर म्हणतात, का रे पुंडल्या मातलासी, काय पुंडलिका एवढा उन्मत्त झाला. वीट मागे भिरकावतात आणि सांगतात, देवा मी सध्या माता पित्याची सेवा करतो, क्षमा कर देवा, तोपर्यंत इथे उभा राहा. केवळ माता पित्याच्या सेवेला प्रसन्न होऊन योगे अठ्ठावीस विटेवरी उभा. फक्त माता पित्याची सेवा केली तर जगाचा बाप आमच्याकडे पळत येतो. बायकोची सेवा केली तर कोण येतं मला माहिती नाही. याचा अर्थ असा नाही बायकोची सेवा करू नका, अरे ती अर्धांगिनी आहे, करायलाच पाहिजे. बाय पती पत्नीचं प्रेम असायलाच पाहिजे. पण रागवू नका मा, राग येऊ देऊ नका. पत्नीची सेवा अवश्य करायला पाहिजे, तिच्या हरेक अपेक्षा पूर्ण करायला पाहिजे. पण पत्नी वीस पंचवीस वर्षानंतर आहे. आम्हाला लहानाचं मोठं फुलासारखं ज्याने सांभाळलं ते आधी मायबाप आहेत आणि नंतर आमची पत्नी आहे. मायबाप त्यागून जर पत्नीचा आम्ही स्वीकार करून मायबापाचा जर त्याग करत असेल तर तेही माझ्या शास्त्राला मान्य नाही. माता पित्याची सेवा करून जर तुम्ही पत्नीवरती प्रेम करत असाल तर ते माझ्या धर्माला सुद्धा मान्य आहे. म्हणून मा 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 होते, पिता पिता होत आहे. डोळ्यात अश्रू येतील हो, एवढे गोड प्रसंग आहेत. पण आई जर सांगत गेलो तर माझी वेळ जाईल, म्हणून सांगणार नाही. यूट्यूबला ऐका गणेशानंद शास्त्री, भरपूर प्रसंग आहेत, हं भरपूर आहे.
आईची जागा कोणी घेऊ शकत नाही मायबाप, पित्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. तो पिता विचार करतो, जे मी आयुष्याभरीमध्ये भोगलं ना ते माझ्या लेकराला भोगण्याची वेळ येऊ नये. एक वाक्य लक्षात ठेवा माझ्या मित्रांनो, आपण सुद्धा असा निर्णय घ्यावा, असा निर्णय घ्यावा, अरे मीही एवढा शिकेल, एवढा शिकेल, एवढा शिकेल. आपल्या जीवनाचं सार्थक कधी होईल मित्रांनो ऐका, आपल्या जीवनाचं सार्थक तेव्हा होईल रे, आपल्या फाटक्या धोत्राचा बाप गावातनं फिरत असताना गरिबी अवस्थेमध्ये फिरत होता आणि तो बाप आम्हाला पैसे पाठवत होता, आम्हाला क्लास वन अधिकारी बनवण्याचं त्या पित्याचं स्वप्न होतं. माझं लेकरू मोठं व्हावं आणि साहेबाचा बाप म्हणून या जगाने मला ओळखावं, ही त्या पित्याची अपेक्षा होती. त्या अपेक्षेवरती आपण कधी पाणी फिरू नका रे. आपण सुद्धा असा निर्णय घ्या, अरे एक दिवस एक दिवस ज्या गावनी माझ्या बाबाला नावं ठेवली, ज्या गावाने माझ्या बाबाला रडवलं, अरे ज्या गावातील लोकांनी माझ्या बापाला भिकारी म्हटलं, अरे थाटात त्या बापाला फॉर्च्युनर मध्ये मर्सडीज मध्ये फिरवेल, अरे माझ्या पित्याला मोठ्या गाडीतनं गावामध्ये फिरवेल. ज्यावेळेस माझा पिता गाडीमध्ये मोठ्या मर्सडीज मध्ये मिरवेल ना, तेव्हा त्या बापाची जी छाती फुगलेली असेल, तेव्हा त्या बापाची जी छाती फुगलेली असेल ना माई बाप, त्या दिवशी त्या बापाला खऱ्या अर्थाने या धर्तीवरतीच स्वर्ग दिसलेला असेल. तो बाप या धर्तीवरती नाही तर स्वर्गात असेल. त्या दिवशी स्वर्गात त्याला धर्तीवरती स्वर्ग जाणवेल, एवढा आनंद त्या पित्याला होईल ना. काय अपेक्षा आहे त्या बापाची? काहीच नाही, माझ्या लेकरांनी मोठं व्हावं, मोठं होऊन नाव करावं. त्या पित्याची ही अपेक्षा नाही माझ्या नावाने या जगाने या माझ्या लेकराला ओळखावं. नाही नाही, त्या पित्याची अपेक्षा असते माझ्या लेकराच्या नावाने मला ओळखावं. लोकांनी म्हणावे म्हणावं अमुक अमुक साहेबाचा पिता आहे बरं हा म्हातारा, त्याच्यात पित्याला आनंद आहे. म्हणून मा मा होते, पिता पिता होत आहे.